आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
11,000 व्होल्टेजच्या धक्क्याने तरुणाचा जागीच मृत्यू, जमिनीपासून 35 फुटावर मृतदेह राहिला लोंबकळत. विद्युत फीडर बंद करताना लाईनमनकडून चूक झाली. डीपीवर चढलेल्या मुस्ती गावच्या कुमार तानाजी घाटके वय वर्ष 27 या तरुणाला 11,000 व्होल्ट विजेचा धक्का लागला. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. जमिनीपासून 35 फुटावर त्याचा मृतदेह लोंबकळत राहिला. तब्बल 4 तासांनी मृतदेह खाली उतरवण्यात आला. शुक्रवार दिनांक 21 दुपारी 2च्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील सकंदरी मुस्ती शिवारात ही दुर्घटना घडली. 5 वर्षात एकसारखी दुर्घटना दुसऱ्यांदा घडली. सकंदरी व मुस्ती या गावांना वीज पुरवठा करण्यासाठी राजप्पा नागप्पा बुचुटे यांच्या शेताजवळ 2 डीपी आहेत. 1.5 महिन्यांपूर्वी मुस्ती गावचे काही डीपी सकंदरी गावच्या फीडरवर घेतले होते. लाईनमनवर गुन्हा. डीपीवर चढल्यावर विजेचा शॉक लागून मृत्यू होऊ शकतो याची माहिती असताना देखील जमादार ह्याने कुमार गाडगेला डीपीवर चढविले आणि त्यात त्याचा मृत्यू झाल्याप्रकरणी जमादार विरुद्ध वळसंग पोलिसात गुन्हा दाखल झाल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील तपास करीत आहेत. प्रतिनिधी तुषार लव्हेसोबत Thalak ghadamod.